अगदी मंडणगड dapoli पासून प्रत्येक तालुक्यामध्ये जे रुग्णवाहिकेचं लवकरात लवकर लोकार्पण करू, तर जेणेकरून मेडिकल कॅम्पमार्फत निघालेला रुग्ण उपचारासाठी इथे येऊन त्याला बरं होईल. इथे अपेंडिक्स अल्सरपासून कॅन्सरपर्यंतची सर्व शस्त्रक्रिया होतील. CT scan मशीनची इथे व्यवस्था केलेली आहे, सोनोग्राफी, एक्सरे आहे. त्याचबरोबर ब्लडच्या टेस्ट इथल्या इथेच केल्या जातील. 3-3 ऑपरेशन थिएटर आहेत. गेल्या अनेक दिवस मेडिकल कॅम्पमधून आपल्याकडे निघालेले जे डोळ्याचे ऑपरेशनचे जवळजवळ 850 केसेस आहेत, ते येत्या 10 दिवसामध्ये आम्ही कंप्लीट बरे करू, डोळ्याचे ऑपरेशन करू मोतीबिंदूचे. त्याचबरोबर हे रुग्णालय कुठल्याही जाती धर्माच्या आधारात नसून फक्त मानव जातीचे येणारा कुटुंब, कोकणातील प्रत्येक माणूस हा माझ्या कुटुंबाचा भाग आहे. आज आता काय आहे का मालवणच्या लोकांना वाटतं konkan फक्त मालवणपुरतीच, रत्नागिरीच्या लोकांना वाटतं konkan फक्त रत्नागिरीपुरतीच, परंतु भौगोलिकदृष्ट्या 730 किलोमीटरची जी किनारपट्टी आहे का गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत konkan हे एका 5 बोटाप्रमाणे, हा पालघर आहे, त्याच्या बाजूला ठाणा आहे, रायगड आहे, ratnagiri आणि सिंधुदुर्ग आहे. त्या दृष्टीने 2008पासून जिजाऊ संस्था कोकणचं एकत्रीकरण काम करतं का कोकणामध्ये शैक्षणिक विकास झाला पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये कोकणच्या CBSE शाळा देण्याचं जिजाऊचं स्वप्न आहे. 10 शाळा तयार झालेल्या आहेत. ratnagiri जिल्ह्यामध्ये येत्या 2 वर्षामध्ये 9च्या 9 तालुक्यामध्ये शाळा निर्माण होतील का जिथे गरीब गोरगरिबाच्या मुलाला मोफत CBSEचं शिक्षण दिलं जाईल. येत्या काही दिवसामध्येच ज्याप्रमाणे 2015पासून रत्नागिरीमध्ये स्पर्धा परीक्षेची अभ्यासिका होती, खंडाळ्याला होती, पोलीस भरती केंद्र संगमेश्वरला होतं, त्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये पोलीस व मिलिटरीचं भरती केंद्र होईल, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका होईल आणि ratnagiri जिल्ह्याच्या ठिकाणी रेग्युलर MPSC UPSCचे क्लासेस असतील, जेणेकरून दरवर्षी किमान ratnagiri जिल्ह्यातनं 9 तालुक्यातनं 1000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या देण्याचं काम जिजाऊ करेल. याचबरोबर CBSE शाळांमधनं चांगल्या प्रकारे विद्यार्थी शिक्षण घेऊन गोरगरिबाच्या मुलांनाही ठाण्याच्या सिंगानिया किंवा मुंबईच्या कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकण्याचा अधिकार त्याच्या गावामध्ये उपलब्ध होईल आणि त्याच्यातून येणारे विद्यार्थी पुढे भावी देशाचे पंतप्रधान कार्यालय चालवणारे स्पर्धा परीक्षेतून UPSCच्या टॉप 10मध्ये येऊन विद्यार्थी या मातीतून दिसतील. त्याचबरोबर न्यायाधीश इथले घडले जातील, चांगले JEEचं शिक्षण 9वीपासून देऊन चांगले IIT engineer इथनं होतील. त्याप्रमाणे आता सकाळी कार्यकर्त्यांशी बोलताना मी सांगितलं का गावागावातनं आपण डॉक्टर तयार करावे लागतील. आपल्याला घराघरातनं जेव्हा डॉक्टर तयार होतील त्यासाठी इयत्ता 9वीपासून नीटचे क्लासेस आपण सुरू करतोय की जेणेकरून गोरगरिबाचा मुलगा हा वैद्यकीय क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला MBBS होऊन पुढे MD MS झाला तर जी वैद्यकीय क्षेत्रामध्ये लूट आहे ती लूट कुठेतरी थांबली जाईल. आणि ठराविक मोनोपॉली असणाऱ्या डॉक्टरांची आता तुम्ही इथे कमी बघताय, आम्ही ठाणा मुंबईत बघतोय का अगदी परप्रांतीय बांधवांचीच मुलं डॉक्टर होतात आणि मग ते ज्याप्रमाणे व्यवसायामध्ये आपली लूट करतात त्याप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रामध्येही तुमच्या पोटात दुखो न दुखो, तुम्हाला ॲपेंडिक्स आहे, तुम्हाला अल्सर आहे सांगून शस्त्रक्रिया होतात, अनेक चुकीचे प्रकार होतात, लाखो रुपये बिलं भरली जावं लागतात. त्यासाठी या मातीतीलच विद्यार्थी डॉक्टर झाले पाहिजेत अशा प्रकारचा जिजाऊचा मानस आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची साथीची गरज आहे. का हे आपलं एक कुटुंब आहे kokan आहे, त्या दृष्टीने आपल्याला सर्वांना एकत्रित राहून काम करायचं आहे. यासाठी कुठेही वर्गण्या देणग्या फाडल्या जाणार नाहीत. यासाठी व्यवसायातून आलेल्या पैशातूनच हे रुग्णालय चालेल, की जेणेकरून मेहनतीच्या पैशावरती रुग्णालय चालल्यावर येणारा प्रत्येक रुग्ण हा 100% बरा होईल हा विश्वास मला.